स्वयंपाक आपण करतो, छान स्वयंपाक आपण करून मस्तपैकी टेबलावर ठेवतो, मंडळी येतात, ते झाकण उघडतात आणि त्याचं रंगरूप पाहिला किंवा त्याचा जर स्वाद त्यांना आवडला नाही तर असं थोडंसं तोंड वाकडं करून तिथून निघून जातात. त्याच्यावरनं आपल्याला कळतं की आजचा स्वयंपाक या मुलांना काही आवडलेला नाहीये. कारण काय होतं की बऱ्याच वेळेला तो चवदार झालेला असतो, परंतु दिसत काही काही वेळेला चांगला नाही आणि काही काही वेळेला दिसतो चांगला परंतु त्याची चव चांगली आलेली नसते, किंवा आपल्या घरातल्या मंडळींना वाटत असतं की याची चव काही चांगली नसेल आणि मग त्यांची तोंड थोडीशी वेडीवाकडी होतात. हे सगळं टाळण्याकरता त्या पदार्थाची रुची किंवा चव वाढण्याकरता आपण त्याच्यामध्ये काहीतरी ट्रिक्स वापरायच्या, म्हणजे तेच पदार्थ त्यांना छान लागायला लागतात, तेच पदार्थ त्यांना आवडायला लागतात. आता सगळ्यात आवडती भाजी म्हणजे भोपळा, तिथून सुरुवात करू. भोपळा पांढरा भोपळा असो, दुधी भोपळा असो, त्याची जर भाजी केली तर ती सहसा कोणी पटकन खाईल असं नाहीये. मग अशा भाजीमध्ये आपण काय करायचं माहिती का, फोडणीमध्ये थोडीशी मेथी, कढीपत्ता, तिखट, हळद वगैरे घालायचं आणि त्याच्यामध्ये सांबार पावडर आणि धन्याची पावडर घालायची. सांबारची चव सगळ्यांना आवडत असते, त्यामुळे ती भोपळ्याची भाजी सुद्धा छान होते. आणि हा सांबार मसाला फक्त भोपळ्याच्या भाजीतच घातला पाहिजे असं नाही बरं का, तुम्ही तो कोबीच्या भाजीत घालू शकता किंवा फ्लॉवरच्या भाजीत सुद्धा घालू शकता. म्हणजे ज्यावेळेला परतून भाज्या करतो ना त्याच्यात सुद्धा हा मसाला घातला तरी छान लागतो. आता पावभाजी मसाल्याबद्दल बोलूया. पावभाजी मसाला आपण घरी करत नाही, तो विकतच आणतो. तुम्हाला कुठल्या ब्रँडचा आवडत असेल तो तुम्ही आणला तरी चालेल. कुठलीही भाजी केल्यानंतर ती पहिल्यांदा मोहरी वगैरे काही टाकायचं नाही, आलं लसूण घालून परतून घ्यायची, कांदा घालायचा, थोडीशी का होईना सिमला मिरची टाकायची आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही चिरलेली बारीक कोबी टाका, फ्लॉवर टाका. एकच भाजी केली तरी हरकत नाही, नुसती बारीक चिरलेली कोबी किंवा बारीक चिरलेला फ्लॉवर टाकायचा, परतून घ्यायचा आणि तो परतल्यावर त्याच्यामध्ये पावभाजी मसाला आणि तिखट घालायचा, भाजी उत्तम होते. अशी भाजी घालून जर तुम्ही पराठ्यामध्ये भरली तर ती सुद्धा छान होते. नुसती बटाट्याची भाजी पावभाजी मसाला घालून आपण जशी पावभाजी करतो त्या पद्धतीने केली तरी सुद्धा ती भाजी इतकी छान होते आणि त्याचा जर पराठा तुम्ही केला ना उत्तम होतो. आणखीन एक सांगते, दलिया असतो की नाही आपला दलिया, तो शिजवून घ्यायचा आणि तो पावभाजीच्या भाजीसारखा करायचा. अगदी एकान्न होतं, म्हणजे वन डिश मील होते आणि अतिशय छान लागते. त्याच्याबरोबर दह्यातली कोशिंबीर केली की काम झालं. म्हणजे पावभाजी मसाला आपण घेतला तो अनेक भाज्यांमध्ये वापरला तर आपली भाजी छान होते. आता गरम मसाला, गरम मसाला जो असतो त्याच्यामध्ये काय असतं की सगळे मसाले जे असतात ते स्ट्रॉंग असतात. विकतचा गरम मसाला आणि घरी केलेला गरम मसाल्यात थोडा फरक आहे, कारण घरी केलेला जो मसाला असतो तो जास्त स्ट्रॉंग असतो. त्यामुळे गरम मसाला जर आपण एखाद्या भाजीत वापरणार असू तर आपण काय केलं पाहिजे की आलं लसूण परतून झाल्यावर कांदा परतायचा. मग तुम्हाला कुठली भाजी करायची असेल, कुठली असो, भोपळा असो, बटाटा असो, प-, पनीर असो, काही जी भाजी असेल ती घातल्यानंतर ती परतून घ्यायची आणि त्याच्यामध्ये गरम मसाला घातल्यानंतर त्याच्यामध्ये कसुरी मेथी घालायला विसरायचं नाही.
कसुरी मेथी आणि गरम मसाला ह्याचा स्वाद त्या भाजीला लागतो आणि ती भाजी उत्तम होते. आणि त्याच्यात जर तुम्हाला त्याला कोळशाची धुरी देता आली तर काय धमाल, ती भाजी कोणी खाणार नाही असं होणारच नाही. अगदी तुम्ही हरभऱ्याची डाळ भिजवली आणि ती ह्या पद्धतीने केली आणि त्याला कोळशाचा धूर दिला ना तरी ती भाजी उत्तम होते. म्हणजे दरवेळेला आपल्याला पनीर आणि मशरूम आणि अशा वेगवेगळ्या भाज्याच अशा गरम मसाला घालून केल्या पाहिजेत असं नाही, आपल्या रोजच्या भाज्यासुद्धा आपण गरम मसाला घालून करू शकतो. आणखीन आपल्या मसा भाज्यांची चव वाढण्याकरता आपण धन्याच्या पावडरचा उपयोग करू शकतो. म्हणजे काही नाही, नुसतं त्या फोडणी करायची, फ्लॉवर घालायचा, बटाटा हवा असेल तर साल काढून बटाटा घालायचा, छान परतून घ्यायचं, वर झाकण ठेवायचं, त्याला चांगली वाफ आली की फक्त धन्याची पावडर, तिखट आणि मीठ टाकायचं, सुंदर भाजी तयार होते. अशी नुसती धन्याची पावडर घालून कुठलीही कोरडी फळभाजी तुम्ही करू शकता. आता तुम्ही भाजी करणार आहात, तुम्हाला गरम मसाला वापरायचा नाही, पावभाजी नाही, सांबार मसाला वापरायचा नाहीये, मग आता वापरायचं काय? अशा वेळेला एक वाटी धने आणि पाव वाटी जिरे, त्याच्यामध्ये दोन चार लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा असं कच्चंच बारीक करून ठेवायचं. ज्या वेळेला आपल्याला एखादी भाजी करायची असते त्यावेळेला असा मसाला जर आपण त्या भाजीमध्ये टाकला, कुठली भाजी जी तुमची आवडती भाजी असेल ती फक्त परतून भाजी जी असेल त्याच्यामध्ये जर हा मसाला आपण टाकला तर त्या भाजीची चव छान होते. आता चटण्या, चटण्या म्हटलं की काय, खोबऱ्याची चटणी नेहमी लसूण घालून करून ठेवायची. सुकं सुकं खोबरं असतं ना, त्याच्यामध्ये तिखट, लसूण, मीठ घालून त्याची छान चटणी करून ठेवायची. कुठलीही उसळ, चवळीची असो, मसुरीची असो, कुठलीही उसळ तुम्ही करत असाल तर त्याच्यामध्ये रोजचा आपला मसाला जो तुम्ही वापरता घरामधला तो घालायचा आणि त्याच्यामध्ये खोबऱ्याची चटणी घालायची, बस, दुसरं काही लागत नाही. आपल्या खोबऱ्याच्या चटणीमुळे त्या उसळीचा इतका स्वाद बदलतो की ती उसळ कशी केली असे तुम्हाला चार लोक विचारतील. आणखीन आहे जवसाची चटणी. जवस किती पौष्टिक आहे तुम्हाला माहिती हो की नाही. अशा जवसाची चटणी घरात नेहमी करून ठेवायची आणि कुठलीही भाजी केली की त्याच्यावर एक दोन चमचे घालून द्यायची. काय होतं की आपोआप जवस आपल्या पोटात जातो आणि आपल्याला ती भाजी चविष्ट लागायला लागते आणि कळत न कळत आपण पौष्टिक अन्न आपल्या मुलांना आणि घरातल्यांना देतो. आणखीन एक आपण ऑल इन वन मसाला केला. ऑल इन वन मसाला म्हणजे खोबरं, नंतर कांदा, थोडंसं आलं लसूण घालून परतून त्याचा मसाला आपण आपल्या एक डीप फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचा. ज्यावेळेला उसळ वगैरे करायची असते त्यावेळेला तो पटकन घ्यायचा, अगदी एक दीड चमचा, हां, खूप अगदी अर्धी वाटी वगैरे नाही घ्यायचा, एक दीड चमचा घ्यायचा आणि तो छान परतून त्याच्यामध्ये भाजी केली तरी सुद्धा, आणि मग गरम मसाला घाला किंवा कुठलाही मसाला घातला तरी सुद्धा ती भाजी अतिशय चविष्ट होते. सगळे मसाले घरात असले की वेगवेगळ्या प्रकारच्या आणि स्वादाच्या भाज्या करू शकतो. ह्याच्या व्यतिरिक्त किचन किंग मसाला आहे, नंतर संडे मसाला आहे, या मसाल्यांची सुद्धा चव वेगळी असते.
असे जर मसाले आपण थोडे थोडे घरामध्ये आणून ठेवले आणि ते जर त्याचा जर आपण आपल्या स्वयंपाकात रोज वेगवेगळे मसाले घालून स्वयंपाक केला तर आपला स्वयंपाक उत्तम होतो आणि तीच भाजी वेगळ्या चवीची होते. आणखीन एक सांगायचं राहिलं की भाज्यांबद्दल बोललो आपण, पण आमटीबद्दल, आमटी करताना सुद्धा आपण पहिल्यांदा छान आमटी उकळली गेली पाहिजे. मसाले घातले की आमटी चांगली उकळून घ्यायची किंवा आमटीचं पाणी करायचं, उकळून घ्यायचं, मग त्याच्यात तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ, मसुरीची डाळ, जी तुम्ही शिजवलेली डाळ असेल ती घालायची, म्हणजे आमटी उत्तम होते. ही सुद्धा एक महत्त्वाची टीप आहे बरं का स्वयंपाक करतानाची. असं चवदार स्वयंपाक, चविष्ट स्वयंपाक करण्याकरता हे असे वेगवेगळे मसाले आणि या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही वापरल्या ना तर तीच भाजी उत्तम होते. हा माझा गेले पन्नास वर्षाचा अनुभव आहे. नक्की करून बघा आणि आपल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण आपलं अनुराधा चॅनल हे घरातील सगळ्यांसाठी, सगळ्यांच्या घरासाठी असं हे चॅनल आहे. धन्यवाद.